नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स पकोडे बनवणार आहेत. तर त्यासाठी मी अर्धी जुडी हे पालक बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर मेथी थोडीशी घेतलेली आहे, अर्ध्या जुडीपेक्षा पण कमी, आणि कोथिंबीर. हे तिन्ही आपण धु म्हणजे चिरून घेतलेलं आहे. आता धुवून पाणी निथरून घेणार आहे. आणि एक बटाटा आहे, तो आपण साल काढून किसून घेणार आहेत. छान कोरडी झालेली आहे. तर आपण भज्यासाठी हे भिजवून घेणार आहे. तर आता हा एक बटाटा मी साल काढून घेतलेला आहे. तर हे पण आता छान आपण असं किसून घेणार आहे. तर हे बटाटा किसून घेतलेला आहे. नंतर हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची पण टाकते याच्यामध्ये. आल्या लसणाची पेस्ट आहे थोडीशी, लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि मीठ टाकणार आहे. हे हळद, मीठ थोडंसं बघत बघत टाकायचं आहे आपल्याला. थोडीशी जिरे धने पावडर आणि किंचित उगी आपल्याला हे टाकायची जिरे पावडर पण, धने जिरे पावडर थोडी थोडी टाकायची आहे. आणि ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे, थोडासा घ्यायचा आहे ओवा. हे ओवा घेतलेला आहे, ह्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर आपल्याला पाणी टाकायचं नाही याच्यामध्येच. आता बेसन पीठ जेवढं बसेल तेवढं आता बेसन पीठ टाकून घेणार आहे. थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकायचं असेल तर टाकू शकता, कुरकुरीत होतात त्याच्यामुळे पण, पण माझ्याकडे नाही आहे आता, त्याच्यामुळे मी फक्त बेसन पीठ टाकणार आहे. थोडंसं खोबऱ्याचा किस पण टाकायचा. तर हे एक कप घेतलेलं आहे बेसन पीठ, तर हे आता छान मिक्स करून घेणार आहे. तर हे आता परत अजून अर्धा कप मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर असं पूर्ण आपल्याला एक कप बेसन पीठ लागलेलं आहे. तर छान मळून घ्यायचं. ते अशा प्रकारे पूर्ण एक जीव आपण करून घेतलेला आहे. तर हे इथपर्यंत पीठ टाकायचं की जे असा एकदम दाबून नाही, पण असा हलका आपला गोळा बनला जाईल असा हाताने. आणि हे आपल्याला असे गोळे बनवून तळून घ्यायचे आहे.
ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू आपण गरम झालं आहे का नाही ते. तर गरम झालं नाही आणखी, थोडंसं दोन मिनिट आणखी परत गरम होऊ द्यायचं. तर तेल आता गरम झालेलं आहे, हे बघा छान एकदम असं टम फुगलेलं आहे. तर आता आपण हे पकोडे तळून घेणार आहेत. एकदम टेस्टी लागतात अशा पद्धतीने केल्यानंतर. थोडंसं हाताला तेल लावायचं, असं हाताला तेल लावून हे गोळे असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे चिटकत नाही आणि जास्त प्रेस करून हे करायचं नाही. हे अशा पद्धतीनं हे गोल गोल गोळे बनवून तर हे तळून घ्यायचे. त्या पद्धतीनं आपण हे गोळे टाकून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीनं पूर्ण आता मी पकोडे तळून घेणार आहे. तर हे छान आता आपलं दुसऱ्या बाजूनं पण हे करून घेणार आहे. छान एकदम गुलाबी कलरवर तळून घ्यायचे आहेत. तर हे अशा प्रकारे आपल्याला एकदम छान सोनेरी कलरवर असे पूर्ण आता हे पकोडे मी तळून घेणार आहे. बघा बिलकुल असं ऑइल पकडलं जात नाही याच्यामध्ये आणि छान कुरकुरीत होतात. तर करून घेऊ आपण सर्व. तर ह्या अशा पद्धतीनं आता पूर्ण मी पकोडे तळून घेते. तर हे दुसरी बॅच टाकून घ्यायची आहे आपल्याला. गोळे बनवून ठेवले होते मी. तर हे अशा प्रकारे आपले मस्त एकदम मेथी, बटाटा आणि पालक याचे छान असे पकोडे तयार झालेले आहेत. टोमॅटो केचपसोबत तुम्ही खाऊ शकता. बघा हे अशा पद्धतीने केल्यानंतर आतपर्यंत पण एकदम छान असं शिजलेलं, याच्यासोबत खायचं एकदम मस्त. हम्म. इतकं मस्त झालेलं आहे की मी सांगू शकत नाही, एकदम अप्रतिम चव झाली. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.